जे सनद जे तयार करण्यात आली हे प्रिंटेड काय काय कार्यक्रम घेतलं पाहिजे त्या बाबतीत प्रिंटेड डॉक्युमेंट तयार करण्यात आले होते. सरकार स्तरावर काही निर्णय अपेक्षित होते. जवळपास बहुतेक निर्णय सरकारने घेऊन त्या बाबतीत कार्यक्रम सरकारमार्फत सुरू झालेले आणि त्या सनदमुळे मागासवर्गीयांना काही कार्यक्रम नवीन तयार करण्यात आले. जुने कालबाह्य झालेले जे कार्यक्रम होते त्यातच बदल करण्यात आले आणि समाज कल्याण खाता त्यामार्फत काही नवीन कार्यक्रम त्यांनी सुरू केलेले आहे, त्याचा फायदा झालेलाच आहे. केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी धोरण जाहीर केलेलं आहे, पण ज्येष्ठ नागरिकांची स्टेट पॉलिसी अजून जाहीर झाली नाही, ते तयार करताय. आजच्या घडीला नागरीकरण होत असताना हे आर्थिक सुधारणामुळे बरेच परिस्थिती या ज्येष्ठ नागरिकांना अडचणी निर्माण होते. ते एकटंच राहत आहे घरात, त्यांचे हेल्थचे प्रॉब्लेम आहे, सिक्युरिटीचे प्रॉब्लेम आहे, इतर काही प्रॉब्लेम आहे. त्या बाबतीत पण आमची चर्चा सरकारचे जे जबाबदार मंत्री त्यांच्याशी सुरू आहे. त्यांना सल्ला पण आम्ही देतो, त्यांनी पण धोरण चांगलं तयार करून जाहीर केलं पाहिजे आणि पक्षामार्फत त्याची अंमलबजावणी बजावणीसाठी आम्ही संघटन निर्माण करणार. की गोपीनाथ मुंडे साहेबांचा संपर्क गेले पाच वर्ष महाराष्ट्राशी तुटलेला आहे. पाच वर्षापूर्वीचे बाबूराव पाचरणे जे भारतीय जनता पक्षात होते ते निवडणूक शिरूरमध्ये जिंकू शकत नाही, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला होता. त्यांना तिकीट देण्यात आलं नाही, त्यासाठी ते अपक्ष उभं राहिले आणि आता पुन्हा ते भारतीय जनता पक्षामध्ये ते सामील झालेले. तेव्हा मुंडे साहेबांनी सांगितलं की काही विद्यमान आमदार माझ्या संपर्कात आहे, कुठल्या पक्षाची मी बोलू इच्छित नाही, पण मला माहीत आहे की भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार सांगली जिल्ह्यातले शेंडगे आणि या मिरजचे, हे दोन्ही काँग्रेसचे दारावर उभे आहे. त्यांच्या बाबतीत ते बोलत असते, मिरज मिरज संभाजी पवार नाही, ते त्यांच्या संपर्कात आहे आणि ते कधी सोडून जाणार आहे असं बोलत असताना मला वाटतं चुकून तरी त्यांच्या तोंडातून काही शब्द बाहेर पडलेले. एन सी पीच्या वाटेवर आमदार नाही, खासदार आहे. त्या कार्यक्रमामध्ये जाहीर फिरतायत ते खासदार आहे, थोडा धीर ठेवा, हळूहळू नावा जाहीर करू. जुगार खेळणारी लोक जगभर आहे. एखादा जुगारी दिल्लीमध्ये पकडण्यात आला असेल तर तिकडचे पोलीस हे त्याचा शोध लावताय आणि इकडचे पोलीस पण जुगारी पकडतच आहे. कधी लंडनमध्ये लोक पकडताय, वेगळे वेगळ्या देशामध्ये जुगारी लोकांना पकडण्यात येते आणि तिकडचे पोलीस त्या बाबतीत शोध घेत आहे. दुसरं आता आमच्या पत्रक वाटलेलं आहे, त्या बाबतीत थोडासा आपण लक्ष द्यावं ही भूमिका.
त्याच्याविषयी खुलासा करते की ज्यावेळेस कांदिवलीला एका लहान मुलीवर, चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्याचा पुढे पाठपुरावा आणि मालाडला माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये एका आठ वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलेले असताना मला मीडियाच्या एका यांनी फोन केला की एका आमदाराने का कोणीतरी असं महिलेला वीस वर्ष तिने कंप्लेंट केली की तिच्यावरती रेप झाला. तर तेव्हा मी फक्त एवढंच उत्तर दिलं की वीस वर्ष कधी रेप होऊ शकत नाही, म्हणजे महिलेची पण काहीतरी चूक असणार. आणि मला त्या आमदारांचं का कोणाचं नावसुद्धा माहीत नव्हतं, फक्त एवढा मी खुलासा केला आणि म्हटलं मी आता पोलीस स्टेशनला आहे, नंतर आपल्याशी बोलेन. तर मी माझ्या बाबतीत काहीतरी चुकीचं कोणीतरी काही छापलं असेल तर त्या बाबतीत मी
नाही नाही असं आहे नाही, अत्याचार होत असेल तर त्याची नोंद पोलिसनी घेतलेली आहे, तपास होणारच आहे आणि चुका असतील तर त्याच्यावर कारवाई होणार आहे. त्या बाबतीत आमच्या कुठल्याही महिलेच्या विरोधात किंवा त्या नेत्याला समन समर्थन नाही. आत्ता हे शिवसेना बी जे पीची भांडणं कशामुळे आहे? आता पक्षीय भांडणं आहे की खरं त्या महिलांनी त्या नेत्याचे भांडणं आहे, त्या बाबतीत आम्ही बोलू शकत नाही. पण महिलेवर अत्याचार होत असेल तर मग त्या बाबतीत पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे, तपास करून दोषी व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे. कोण कोणावर अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात कारवाई केली पाहिजे.
ज्या महिलेवर अन्याय झाला तिचीच आम्ही बाजू घेऊ. वीस वर्ष असा बलात्कार वगैरे होऊ शकत नाही, कुठेतरी महिलेची चूक असेल किंवा अशा प्रकारे काहीतरी राजकीय फायदा साधण्यासाठी कोणीतरी जर काहीतरी केलं असेल तर ते दोन्ही बाजू मला बघायला लागतील ना. मी कुठे
नाही, पोलीस तपास हे राज्याचे प्रमुख नेमण्यात आलेले आहे, त्यांच्या माध्यमातून राज्यस्तरीय समिती, जिल्हास्तरीय समिती, तालुका न्याय समित्या, विधानसभा आणि वार्ड न्याय समिती करणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व ज्येष्ठ नागरिकांना विविध योजना जे तयार होतील त्याचा फायदा मिळवून देणे किंवा त्यांच्यामध्ये एकटेपणा असत आहे त्यांना संघटित केल्यानंतर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून त्याला आधार मिळू शकते, या संकल्पनेने ही संघटन उभं करणार आहे. पक्षाचे नेतेच ज्येष्ठ आहे आणि त्यांची त्यांच्या आदेशाअंतर्गत ही कामं सुरू आहे.
त्यावरती अध्यक्ष नसल्यामुळे तिथे जे अनागोंदी कार कारभार सुरू आहे त्याच्याविषयी मी आपल्याला पत्रकात माहिती दिली आहे. मध्ये अधिवेशनामध्ये लक्षवेधी पण याच्यावर मांडण्याचा प्रयत्न केला, पण गोंधळाच्यामुळे अनेक कामकाज होऊ शकलं नाही, त्याच्यामध्ये हा पण विषय येऊ शकला नाही. तर तिथे जे इतर म्हणजे महिलांचे जे प्रश्न सोडवण्यासाठी त्या आयोगाला म्हणजे काय एक भक्कमपणा त्याच्यामध्ये आला पाहिजे तो येत नाही आहे आणि तिथे अनेक गैरप्रकार चाललेले आहेत, अशा अनेक तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत.
फसणार तो, बोलून फसणार तो मग.
आणि म्हणून वेळोवेळी आम्ही ही मागणी केलेली आहे की महिला आयोगाची स्थापना जी एकोणीसशे त्र्याण्णव साली झाली ती कशासाठी झाली की हुंडाबळी असतील, महिलांवरती होणारे अत्याचार असतील किंवा आणि काही ज्या घटना आहेत त्या थांबवण्यासाठी आयोगाची स्थापना झाली. आणि त्या आयोगाला गेले चार वर्ष अध्यक्ष नसल्यामुळे तिथे जे काय प्रकार चालू आहे, म्हणजे महिलांच्या संदर्भात जे कार्यकारी संपादक पदावर कार्यरत असले, ते मासिक जे सात नावाचं मासिक निघतं ते सुद्धा गेले वर्षभरात निघालेलं नाही आहे. आणि अनेक गोंधळाचे प्रकार आणि सगळे हे तिथे चालू आहे. आणि जी तिथे ज्या पदांवरती नियुक्त्या होतात त्यासुद्धा कुठलेही नियम सगळे डावलून वगैरे हो होत आहेत. तर ह्या सगळ्याचं मी स्पष्टपणे याच्यामध्ये सगळं लिहून दिलेलं आहे आपल्याला. तर हा गलथान कारभार जो आहे तो थांबवण्यासाठी
अरे हे शब्द वापरायचा नाही, नॉन पार्लमेंटरी.
आपल्या माहितीसाठी सांगते की नागपूर अधिवेशनामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये सगळ्या महिला आमदारांना म्हणजे सगळ्या पक्षीय महिला आमदारांना एकत्र करून तिथे आंदोलन करायचं काम सुद्धा विद्या चव्हाणनेच केलेलं होतं. बाकी सगळ्या आमदारांना एकत्र तुम्ही जे कामं करतो ते सगळे विसरून जाता.
चला काय संजय असं आपण ते आमच्या पक्षाचे नाही नाही
स्टेटमेंट असेल तर किंवा आम्ही नाही, ज्या ठिकाणी पो पोलीस केस आहे तिथे झालेली, पोलीस तपास करतायत, त्यांना अटक झालेली आहे, असे असताना
समितीची बोलवण्यासाठी आज पण आग्रही आहोत. आणि काही व्यापारी दुकान उघडा ठेवू इच्छिता नाही नाही त्याला संरक्षण दिलं पाहिजे, आमची स्पष्ट भूमिका आहे.
पण आता दुकानं उघडलीत की नाही? आज बंद आहेत का ना?
संजय दत्तचं काय नाही, असं आहे की त्यांनी हे चूक केली, त्याच्या सुप्रीम कोर्टपर्यंत खटला चालल्यानंतर त्याला आज सरेंडर होण्याची तारीख दिली होती, त्या अंतर्गत त्या सरेंडर होत आहे. मधल्या काळामध्ये जेलमध्ये काही पत्र आले की त्यांच्या जीवाला धोका आहे, त्या बाबतीत सरकारने सांगितलं आहे की त्यांना आम्ही सुरक्षा देऊ. आणि एखादा कैदी असेल किंवा सर्वसाधारण माणूस असेल, त्याला धोका असेल तर सुरक्षा देणं हे शासनाची जबाबदारी आहे. नाही नाही कोणालाही कोणालाही धोका असेल तर त्यांना सुरक्षा दिली पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. त्या.